सय्यद साजिदभाई हे एक असं नाव आहे जे कुठल्याही क्षेत्रात आदरानं घेतलं जातं. सामाजिक, राजकीय, तरुण मुलं, ज्येष्ठ राजकीय मंडळी, सर्वांचं आवडतं व्यक्तिमत्व सय्यद साजिदभाई. साजिदभाई मित्र मंडळाच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडत सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारं नाव म्हणजे सय्यद साजिदभाई. त्यांची राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली, त्याबद्दल खादर खान लष्करी यांच्या वतीने भव्य असा सत्कार समारंभ आंबेडकर पुतळ्याच्या बाजूस असलेल्या साजिदभाई मित्र मंडळाच्या कार्यालयासमोर आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभासाठी लहान थोरांसह राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर माजी राज्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विनायकराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार समारंभ पार पडला. Bureau report, News Maharashtra Today, Latur, Ahmedpur.
आतापर्यंत जेवढे ठोकले मी ना तुमच्या सगळ्यांचा बाप आला.
गलान भाई को ना आगे.